आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. श्री रोकडे हनुमान यात्रोत्सवानिमित्त आर्वीत कुस्तीचे आयोजन. धुळे तालुक्यातील आर्वी येथील जागृत देवस्थान श्री रोकडे हनुमान मंदिराच्या यात्रोत्सवास गुढीपाडव्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे चैत्रशुद्ध प्रतिपदेला सुरुवात झाली. गुरुवर्य श्री श्री एक हजार आठ महंत वासुदेव वासुबाबा महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली ही यात्रा भरत असते. आर्वी गावाजवळ मुंबई आग्रा महामार्गावर अतिप्राचीन श्री रोकडे हनुमान मंदिर आहे. या ठिकाणी रोकडे हनुमान मंदिर व प्रभू श्री रामचंद्राचे मंदिर आहे. यात्रेनिमित्त मंदिरावर विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. विविध रंगांच्या फुलांनी हनुमानाची मूर्ती सजविण्यात आली असून यात्रेनिमित्त परराज्यातून काही महंत भाविक येत असतात. या यात्रेत पहिल्या दिवशी जिल्ह्यातील भाविक नवस फेडण्यासाठी येत असतात. सालाबादाप्रमाणे यावर्षी कुस्त्यांची दंगल भरवली होती. महाराष्ट्रासह इतर राज्यातून मल्ल कुस्ती खेळण्यासाठी येतात. विजयी मल्लांना घरगुती उपाय, भांडी, रोख रक्कम व सर्व मोठी कुस्ती ही मेंढीवर लागते असा विविध प्रकारच्या वस्तू देण्यात येतात. यावेळी महंत विष्णुदास महाराज, महंत बालकदास महाराज, महंत मोहन बाबा, प्रथम लोकनियुक्त सरपंच नागेश देवरे, माजी पंचायत समिती सदस्य दिलीप देसले, माजी सरपंच विनायक केले, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक विश्वास शिंदे, भगवान दुकळे, संजय घोरपडे, श्रावण मासुळे, योगेश सुसलादे, सुंतू सोनवणे, सोमनाथ मुंडे, लोटन गायकवाड, भास्कर शेंडगे, केदा महाजन, विष्णू सोनवणे, तुकाराम गर्दे, विठोबा पाटील, संजय अहिरे, गजानन खैरनार आदींसह पंचक्रोशीतील ग्रामस्थ उपस्थित होते. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
रोकडे हनुमान यात्रेनिमित्ताने एक हजार आठ महंत श्री वैष्णवदासजी महाराज यांच्या कृपाआशीर्वादाने आज या ठिकाणी भव्य दिव्य कुस्त्यांची दंगल या ठिकाणी होत आहे. आर्वीसह परिसरातील खानदेशातील सुप्रसिद्ध असलेले रोकडे हनुमान मंदिर असून या ठिकाणी सालाबादाप्रमाणे दरवर्षी कुस्त्यांची मोठी दंगल होत असते. या गावातील प्रथम लोकनियुक्त सरपंच नागेश बापू, पंचायत समिती सदस्य दिलीप नाना देसले आणि ग्रामपंचायत सदस्य आणि आमचे मित्र पोलीस डिपार्टमेंट यांच्या सर्वांच्या सहकार्याने या ठिकाणी मोठी कुस्त्यांची दंगल या ठिकाणी संपन्न होत आहे. महाराष्ट्रातील आणि खानदेशातील लेडीजसह मोठमोठे मल्ल या ठिकाणी कुस्त्यांसाठी येत असतात.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.